गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहोत पाचाडमध्ये आणि इकडनं चाललेलो आहे रायगडासाठी. तर आता थोडासा अंधार आहे, अजून उजडलं नाही, परंतु पायथ्यापर्यंत पोहोचतो तर उजेडेल, तोपर्यंत पायथ्यापर्यंत पोहोचूया आणि तिकडनं आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आजचा व्हिडिओ आपला रायगडचा असणार आहे. आपल्याबरोबर अजून तीन मित्र आहेत आपले, त्यांची ओळख पुढे करून पुढे गेल्यावरती करून देतो. चला भेटूया आता पायथ्यापाशी Raigad, जिथून आपण चढायला सुरुवात करतोय, तोपर्यंत थोडंफार उजेड आहे. तर आता आपण इकडे पायथ्यापाशी उभे आहे आणि पायथ्यापासून आपला व्हिडिओ चालू होतो इकडनं. इथे हे बघा रायगडचा बोर्ड आहे, ॲक्च्युली दिसत नाही का इकडनं अंधारात. टॉर्च कुठे बा आला असा फोटो, गेले ते. हा, तर इकडनं आता आपला ट्रेक चालू होत आहे रायगडचा. सकाळचे वाजलेले साडेसहा, खूप अंधार आहे अजून पण. तर मित्रांनो पायऱ्या चढून वरती आलेलो आहे आपण आणि ठिकठिकाणी काम चालू आहे, त्यामुळे असे दगडी टाकलेले रोडवरती भिंतीचे. झाले इथपर्यंत. तर आता थोडं थोडं उजाडले, सात वाजत आले बरोबर. आता बरोबर पूर्ण पायऱ्या चढत होतो. आता मध्ये आधी थोडं थोडी खडतर जागा आहे. समोरचा जो नजारा नाही एक नंबर वाटतो इकडे बघा, सुपर वातावरण इकडे. आणि आपल्याला जायचं इकडे सर या साईडला. अजूनही आपण पायऱ्या चढतोय आणि वरती जे काम चालू आहे ना, हे बघा या गाडवांवरती ते जे सामान आहे वरती कामाचं ते वरती घेऊन चालले. म्हणजे पूर्ण पायऱ्यांचं काम चालू आहे इकडे या ठिकाणी. भरपूर सुधारणा झाली रायगडावर. ए चला महादरवाजापाशी पोहोचलो आपण. काय नाही करत इथं. हा महादरवाजापर्यंत पोहोचलो आपण. हा इकडे. तर आता आपण महादरवाजामध्ये पोहोचलेलो आहे आणि इकडे गाढव जे आले ना खालून कामा सामान घेऊन, ते आता गाढव इकडे एंट्री करतात. सगळ्यांची हवा टाईट केली इकडे. महादरवाजातून सगळ्यांना पळवतात.
असं वाटतं इथं शिकार करायला
हां, तर इकडनं महादरवाजातून एंट्री झालेली आपली आणि इकडे तिकीट काउंटर आहे वरती जाण्यासाठी. हां, महादरवाजाचं पूर्ण गेट आहे ना ओपन झालं इकडं आणि हे बाजूलाच तिकीट काउंटर आहे या ठिकाणी. पंचवीस रुपये पर पर्सन तिकीट आहे इकडनं एंट्रीवरती. हा दरवाजा आहे तो गाढवांसाठी उघडला, जे सामान घेऊन वरती येतात ते इकडनं बघा वरती बाहेर थांबलेत ते. तर आता आपण महादरवाजाच्या वरती आलेलो इकडे. इकडनं भिंत मोठी आहे त्यामुळे दिसत नाही, भरपूर भिंत मोठी आहे त्यामुळे काही दिसत नाही आपल्याला. इकडे वरती जायचं अजून. रायगडाचा जो महादरवाजा आहे त्याच्यातून आपण आतमध्ये आलो आणि त्याच्या जस्ट लेफ्ट साईडला वरती आल्यानंतर ना दोन तोफा ठेवलेल्या आहे या ठिकाणी. एक्झॅक्ट नाव नाही माहिती त्यांची, परंतु या ठिकाणी बघा या दोन तोफा आहे. ही एक ही एक तोफ आहे, त्याच्यानंतर ही दुसरी. या दोन तोफा या ठिकाणी ठेवलेल्या आहे. आणि आपण ह्या तटरक्षक भिंतीवरून येतो इकडनं असं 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 असं. तर चला आता इकडनं वरती जाऊया आपल्याला, कारण पूर्ण गड एक्सप्लोअर करायचं आणि गर्दी भरपूर आहे आज सॅटर्डे असल्यामुळे. खाली महादरवाजामध्ये एवढी गर्दी, तिकीट काढायसाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास गेला. तर चला आता वरती जाऊया. हां, तर त्याच भिंतीवरून सरळ पुढे चालत आल्यानंतर आपल्याला तिसरी तोफ या ठिकाणी भेटलेली आहे. एकाही तोफाला नाव नाही, परंतु हे बघा ही.
पण हे कसं करतात रे? इथून पण बंद आहे.
तर महादरवाजाच्या लेफ्ट साईडने आपण सरळ पुढं पुढं चालत आलो आहे, ॲडव्हेंचर करत थोडं थोडं, आणि इकडे लोटाकडे चाललं आहे हा रोड. तर त्याच्या जस्ट कपारीला एक बांधकाम आहे जुनं, कसलं एक्झॅक्ट माहीत नाही, परंतु हे बघा हे अशा प्रकारचं असं बांधकाम आहे कपारीमध्ये केलेलं. हो,
पूर्ण वाटच साधून ठेवले ना ही पण.
तर इकडं आपण ॲडव्हेंचर करतोय रायगडावरती. लोक सरळ रस्त्याने जातात ते सरळ बाजारपेठ आणि सभा मंडप.
हे काढून ठेवतात आपले बरोबर ऐकून.
तर आपण पहिलं कडे लोटकडे चाललोय.
आम्ही ते बल्लाळ बिल्लाळला गेलो ना, फक्तच नाही छोट
इकडनं इकडनं आलो आपण. तर अर्धा तास ॲडव्हेंचर केल्यानंतर आपल्याला असा पायरी मार्ग भेटलेला आहे. इकडनं वरती चढतोय आपण आता. सुपर. इकडनं बहुतेक डायरेक्ट कडे लोटाकडे जाणार आपण, म्हणजे एंड. हा तर मित्रांनो आपण आहे ना बघा तो दिसतोय तो महादरवाजा आहे. तिकडनं आपण असं फिरून फिरून राऊंड मारून त्याच्यानंतर इकडनं बाहेर आलो आणि समोर दिसतोय हा कडेलोट आहे. तर डायरेक्टली कडेलोटाकडे आलो आपण. लोक पहिले तिकडे सभामंडप, बाजार, सदर तिकडे जातात, आपण पहिले कडेलोट करलो शॉर्टकट मारून. तर पहिले कडेलोट पाहणार आहे आणि नंतर पुढे एक्सप्लोअर करणार आहे. आपले मित्र पाहूया, नंतर कडेलोटाकडे जाऊया. तर आता आपण आलेलो आहे किल्ल्याचं लास्ट टोक म्हणजे कडेलोट. कडेलोटच्या ठिकाणी आलो पहिलं, कारण आपण शॉर्टकट मारून इकडे आलो. हा आहे समोर कडेलोट. या ठिकाणावरून पहिले मृत्यूदंडाची शिक्षा दिली जायची. तर आपला कडेलोटचा व्ह्यू बघून झालेला आहे आणि आपण आता चाललो जगदीश्वराच्या मंदिराकडे. आज गर्दी भरपूर आहे, परंतु आता बघूया आपल्याला दर्शनाला किती वेळ लागतोय ते. हे समोर आहे जगदीश्वराचं मंदिर. कडेलोटाकडून सरळ आलो जगदीश्वराच्या मंदिराकडे. तिकडे दर्शन घेण्यासाठी आतमध्ये चाललो आपण. हे आहे जगदीश्वराचं मंदिर. ह्याच्या पाठीमागून एंट्री आहे, आपल्याला पुढून जायचं आहे दर्शनासाठी. इकडं हां आतमध्ये पूजा चालू आहे. हे आहे जगदीश्वराचं मंदिर. इकडनं आतमध्ये जातो आपण. आतमध्ये मंदिरात पूजा चालू आहे त्यांची. तर आपलं पाठीमागे जगदीश्वराचं दर्शन झालं आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या ठिकाणी या ठिकाणी. तर तिचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण इकडनं निघतोय, कारण गर्दी खूप वाढते हळूहळू.
नातवंडांसाठी काढतो.
भरपूर शाळांच्या सहली आलेल्या आहेत. तर आता आपण इकडनं निघतोय, दर्शन झालं आपलं या ठिकाणी.
तेव्हा इथे मोडी लिपीमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे लेख. आणि इकडे समोर ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर आता निघतोय आपण इकडनं. तर आपलं जगदीश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे बाजारपेठेतून होळीच्या माळाकडे. या ठिकाणी इकडे इकडे आत्ता आपण एंटर झालोय बाजारपेठेमध्ये. ही सगळी बाजारपेठ आहे इकडे.
आम्हाला बी दे. आम्हाला बी घ्या.
हे बाजारपेठेतून आपण आता होळीच्या माळाकडे जाणार आहे.
त्याला काय फायदा.
तर या ठिकाणी बाजारपेठ संपलेली आहे आणि समोर दिसतोय जो होळीचा माळ आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त लावलेली, तिचं दर्शन घेऊया आता आपण इकडनं. समोर हा होळीचा माळ आहे पूर्ण. तर आपल्या या ठिकाणी आता होळीच्या माळावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन झालेलं आहे आणि इकडनं आपण निघतो आता स सदरेकडे. हां, तर आपण इकडनं सदरेवर एंट्री करतोय. हे मेन दरवाजा आहे इकडनं सदरेवर जाण्यासाठी, हा महत्त्वाचा मेन दरवाजा आहे इकडनं, राज सदर. तर या मेन गेटमधून आपली राज सदरेवर एंट्री झालेली आहे. समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतो या ठिकाणी बघा समोर. आज भरपूर गर्दी आहे कारण भरपूर शाळेंच्या सहली वगैरे आलेल्या आहेत. आणि ह्याच्या जस्ट पाठीमाग राणीवास आहे, तो आपण पाहण्यासाठी जाणार आहे. हे आहे राज सदर आणि मेन एंट्री त्याची. तर आता आपण आहे राज सदरेमध्ये आणि या ठिकाणी समोर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ज्या ठिकाणी राज्याभिषेकाचा कार्यक्रम केला जातो मोठा. आणि या ठिकाणी भरपूर पब्लिक असते, मंडप वगैरे घालतात. तर खूप मोठा उत्सव होतो त्या रा राज्याभिषेकाचा सहा जूनला. ह्याच्या जस्ट पाठीमागे राणीवास आहे, आता तो पाहण्यासाठी आपण जाणार आहे. आपल्याकडे दर्शन वगैरे झालेलं आहे. स्ट्रक्चर महाल आहे ते. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा.
हा संपूर्ण राणीवासाचा भाग आहे आणि या ठिकाणी सहा महाल आहेत. म्हणजे महाराजांच्या ज्या आठ राण्या आहेत त्याच्यापैकी सहांसाठी इथे बांधलेले होते या ठिकाणी. तर या लाईनीमध्ये हां वा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजवाडा आहे त्याच्या सरळ पाठीमागे आल्यानंतर हे राणीवास आहेत. असे नऊ अशा लाईनीमध्ये इकडं प्रत्येक राणीसाठी एक महाल आहे हा बांधलेला. हे सदरेच्या बरोबर एक्झॅक्ट पाठीमागे आहे. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा महाल होता त्याच्या एक्झॅक्ट पाठीमागच्या बाजूला हे राणी. तर हे जे राणी महाल आहे त्याच्यामधून आपण खाली उतरलो या ठिकाणावरून आणि त्याच्या जस्ट समोर गंगासागर तलाव इकडे पुढं. आता बघा तिकडनं दाखवतो तुम्हाला. हा आहे गंगासागर तलाव. पाणी थोडं कमी झालं परंतु हा पूर्ण भरलेला असतो हा समोर. आणि इकडनं वरती होळीच्या माळाला जायला रोड आहे असा हा रोड इकडनं येतोय. बघा या ठिकाणी राणी महाल, इकडनं आपण खाली उतरलो आणि त्याच्या जस्ट बाजूला हे विजयस्तंभ आहे. हे पाठीमागे ना ते विजयस्तंभ आहे, हे दोन मोठाले. तर हे जे विजयस्तंभ आहे ना, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठलीही लढाई जिंकल्यानंतर आहे ना या ठिकाणी तोफेचे बार व्हायचे आणि लोकांना समजायचं की महाराजांनी लढाई जिंकली म्हणून, त्यासाठी याचं नाव विजयस्तंभ म्हणून ठेवले. जस्ट त्याच्या समोर गंगासागर तलाव आहे. हा समोर दिसतोय ना हा गंगासागर तलाव. ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक झाला ना त्यावेळेस जे पवित्र नद्यांचं पाणी आणलं गेलं ते या तलावामध्ये सोडलं गेलं होतं, त्यामुळं त्याला नाव गंगासागर तलाव पडले. हां, तर हा आहे समोर गंगासागर तलाव. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला ना त्यावेळी ज्या पवित्र नद्यांचं पाणी आणलं होतं ना राज्याभिषेकासाठी, तर ते या ठिकाणी सोडण्यात आलं होतं, त्यामुळे याला नाव दिले गंगासागर तलाव. हा एक्झॅक्ट जे विजयस्तंभ आहे त्याच्या समोर आहे विजय मनोरे. तर मित्रांनो आपलं श्रीमान रायगडाचं दर्शन या ठिकाणी संपलेलं आहे. पूर्ण गडावरती आपण फेरफटका मारलेला आहे. सुरुवात आपली झाली होती ती कडेलोटावरून कडेलोट करून आपण जगदीश्वराकडे गेलो. त्याच्यानंतर बाजारपेठ आणि बाजारपेठेमधून होळीचा माळ, होळीचा माळ करून आपण आलो सदरेवरती. आणि सदरेपासून पाठीमागं आपण राणी वसा पाहिला. राणी वसापासून खाली आलो, विजयस्तंभ बघितले. विजयस्तंभापासून सरळ एक्झॅक्ट समोर गंगासागर तलाव बघितला आणि नंतर तिकडनं आपण खाली उतरले. तर या ठिकाणी आपला आता रायगडाचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे आणि आता आपण निघतो परतीच्या प्रवासाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.